नमस्कार. श्रवणानंद उपक्रमाअंतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. रात्रीचं जेवण उरकून पांडुरंग ओसरीवर आला तेव्हा 8 वाजून गेले होते. ओसरीवर आल्याबरोबर समोरचं दृश्य पाहून तो जागीच थबकला. अंगणात 8-10 लोक उकिडवे बसले होते. प्रत्येकानं आपल्याबरोबर कंदील आणला होता. कंदिलाच्या उजेडात त्यांचे चेहरे जेमतेम दिसत होते. आपापसात फारसं बोलत नव्हते. गंभीर भाव मुद्रेवरचे दुरूनही दिसत होते. ते दृश्य त्याला सर्वस्वी अनोखं होतं. अण्णा रोज रात्री ज्ञानेश्वरी सांगायचे तेव्हा गावातली मंडळी इथे जमत. पांडुरंगाला ते सगळं माहिती होतं. हे आत्ता का जमली आहे त्याचा अंदाज बांधता येत नव्हता. त्या लोकांकडे दृष्टिक्षेप टाकून तो आत पळाला. ताईला घेऊन बाहेर आला. लोकांकडे पाहून त्यानं विचारलं, कोण आहेत ग ते, कशाला जमले आहेत? मुद्रेवर काहीही भाव न दर्शवता ती म्हणाली, सहज आले असतील. सहज आले असतील कशावरून? अरे अण्णा अलीकडे ज्ञानेश्वरी सांगत नाही ना, त्यामुळे या लोकांची त्यांच्याशी भेट होत नाही, त्यामुळे भेटायला आले असतील. पण अण्णा कसे काय भेटणार त्यांना, ते तर झोपलेत, उठल्यावर भेटतील. तू मात्र आत झोपायला चल. पांडुरंग तिच्याबरोबर आत गेला. घरात चांगलाच अंधार दाटला होता. अंधारातून वाट काढत ते दोघं आतल्या खोलीत गेले. खोलीत अण्णा एका पलंगावर झोपले होते. एक कंदील तिथं स्वतःसाठी जळत होता. निद्रिस्त माणसाला बाह्य जगातल्या प्रकाशाची गरज थोडी असते. शिवाय कुजबुजत्या आवाजात नर्मदा म्हणाली, चल, अण्णांची झोपमोड होईल. दोघंही निजायला दुसऱ्या खोलीत निघून गेले. अंथरुणावर अंग टाकलं. अंगणात कंदिलाच्या उजेडात बसलेले लोक पांडुरंगाच्या दृष्टीसमोरून दूर होत नव्हते. 2-3 दिवस असंच चाललं होतं. गावकरी मंडळी कंदील घेऊन यायची, अंगणात बसून राहायची. मंडळी केव्हा निघून जायची पांडुरंगाला कळायचंही नाही. त्यांच्यापैकी सकाळी कुणीही दिसायचं नाही. एक दिवस सकाळी मात्र पांडुरंगाला अंगणातली काही गावकरी मंडळी जमलेली दिसली. काही लोक आंब्याच्या झाडाखाली, काही ओटीवर जमा होते. बरेचसे त्याच्या ओळखीचेही होते. आज ऐन प्रातःकाळी सगळे कशासाठी आले असतील? घोगऱ्या आवाजात नर्मदा म्हणाली, याला गोखल्यांच्या घरी घेऊन जा, आज त्याला तिथंच राहू द्या. नर्मदा लगबगीनं त्याला गोखल्यांच्या घरी येऊन गेली. आजी जसं म्हणाली तसं तिने केलं. आपल्या घरात काही अघटित घडलंय याची जाणीव तोपर्यंत पांडुरंगाला झाली होती. काय झालं होतं? अण्णांना काहीतरी झालंय हे समजून चुकला. नेमकं काय झालंय हे जाणून घेण्यासाठी मात्र त्यानं अवाक्षर तोंडातून काढलं नव्हतं. संध्याकाळपर्यंत तो तिथेच होता शांतपणे.
गोखले काकूंनी त्याला खेळ खेळायला दिला, मन रमण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं लक्ष लागत नव्हतं. एकदा तरी घरी जाऊन अण्णांना बघतोय असं त्याला झालं. गोखले काकांनी त्याला घरी नेऊन पोचवलं तेव्हा तिन्ही सांज टळून गेली होती. घरातल्या मंडळींबरोबर नातेवाईक मंडळीही पांडुरंगाला दिसली. तात्या दिसले, आई दिसली, दिसले नाहीत फक्त ते अण्णा. ची नजर भिरभिरली. अण्णांच्या खोलीतही अण्णा नाही. त्यांचा पलंगही दिसला नाही. तिथली जागा सारवलेली होती. त्या जागेवर दिवा जळत होता. दिव्याच्या भोवती विटा, त्याच्यावर दुरडी पालथी घातली होती. खोलीत बायकांच्या गराड्यात आजी बसलेली दिसली. कंदिलाच्या मंदप्रकाशात तिच्या नेत्रातले चमकते अश्रू त्याच्या डोळ्यात भरले. आपल्या आजीला या अशा अवस्थेत त्यांनी कधीच बघितलं नव्हतं. एकदम आजीला विलगला. आजीनं त्याला मिठीत घट्ट घेऊन आवळलं. केसातून बोटं फिरवली. बोटांबरोबर तिच्या नेत्रातून सांडणाऱ्या अश्रूंचीही त्याला जाणीव झाली. त्याचवेळी तात्या आले. ओसरीवर घेऊन गेले. त्याला जवळ बसवून घेत म्हणाले, पांडुरंगा, आपले अण्णा देवाघरी निघून गेले. बोलताना तात्यांचे नेत्र डबडबले होते. कंठ दाटून आला होता. अण्णा देवाघरी गेले म्हणजे नेमके कुठे गेले हे त्याला कळत नव्हतं. पुन्हा कधी भेटणार नाही याची कल्पनाही नव्हती. ते कळण्याचं त्याचं वय पण नव्हतं. सध्या तरी आपले अण्णा आपल्यापासून दूर गेले आहेत एवढी जाणीव मात्र त्याला झाली. त्यानंतरच्या काळात त्याचं मन सैरभैर झालं. कुंडलिका नदीवर अण्णांना तिलांजली देताना आपण काय करतोय हे कळलं नव्हतं. श्राद्धाच्या दिवशी अण्णांना टाकून गोडधोड खाणं कितपत बरोबर आहे या गोष्टीचं आकलन झालं नव्हतं. श्राद्धाच्या दिवशी केलेलं गोडधोड अण्णांना वर नेऊन पोचतं हे नर्मदेनं परोपरीनं सांगितलं, पण तिला त्यानं नेहमीप्रमाणे शंकाही विचारली नाही. तो काही बोलत नव्हता. एक गोष्ट त्याच्या मनात पक्की रुजली, ती म्हणजे आपले अण्णा आता परत कधी येणार नाहीत, आपल्याला भेटणार नाहीत. ओसरीच्या पायरीवर पांडुरंग कितीतरी वेळ बसून होता. दोन्ही गालांवर हाताचे पंजे टेकले होते. हाताची कोपरं मांड्यांवर विसावली होती. त्याचं कुठेही लक्ष नव्हतं. गढून गेला होता, अंतर्मुख बनला होता. त्याला सगळीकडे सुनं सुनं वाटत होतं. कमालीची उणीव अण्णांची त्याला भासत होती. अण्णांचा त्याला विलक्षण लळा होता. आता ते या जगात राहिले नाहीत ही कल्पना त्याला सहन होण्यासारखी नव्हती. ते आपल्या जवळ आहेत असा भास त्याला व्हायचा. त्यांच्या सहवासातल्या आठवणी उफाळून वर यायच्या. त्यांचे शब्द त्यांच्या कानात घुमत राहत. पांडुरंगा, कुणाचेही उपकार घ्यायचे नाही ते लक्षात ठेव. तुला मी संस्कृत शिकवतो ते भिक्षुकी करता नव्हे. पुढे झाल्यावर संस्कृती प्रसाराचं काम करायचं आहे. परमेश्वरावर विश्वास ठेव, तो तुला कधीही कमी पडू देणार नाही. मनाच्या आवर्तातून अण्णांचे शब्द त्याला ऐकू येत. मनाच्या आवर्तात ते विरून जात. ते शब्द त्याच्या कानाला ऐकू न येता मनाला ऐकू येत. काही वेळा डोळ्यांना भास होई. डोळ्यांसमोर त्याला सकाळच्या वेळी ओसरीवर बसलेले अण्णा दिसते.
कधी रात्रीच्या वेळी धुपारती करताना देवापुढे बसलेले दिसत. कधी कधी अण्णांनी त्याला पांडुरंगा अशी चढ्या आवाजात हाक मारलेला भास होत असे. आता मात्र नर्मदेची हाक त्याच्या कानावर पडली होती. पाठोपाठ ती येऊन बसली. मस्तकावरून हात फिरवीत म्हणाली, कसला विचार चालला एवढा? पांडुरंगानं मान वळवून तिच्याकडे पाहिलं. त्याच्या नेत्रातल्या अश्रूंकडे पाहून तिला समजायचं ते समजलं. अण्णांची आठवण येते. आपली मान उंचावून तो निळाशार आकाशाकडे बघायला लागला. काही वेळानं त्यानं विचारलं, ताई, आपले अण्णा देवाघरी गेले असं तात्यांनी सांगितलं. माणूस देवाघरी गेला की परत येत नसतो ना? नाही रे. देवाचं घर कुठे असतं गं ताई? वर आकाशात? हो. मेल्यानंतर माणूस इतक्या पटकन वर जातो कसा? त्याची समजूत काढण्यासाठी ताई म्हणाली, त्याला देवाचे दूत तिथे घेऊन जातात. मग ते आपल्याला कसे दिसत नाही? कारण ते अदृश्य असतात. अदृश्य असतात म्हणजे कुणालाच नाही दिसत? नाही दिसत. मग तुला कसं कळलं देवदूत येऊन गेले म्हणून? अरे जाऊ दे बाबा, मला नाही तुझ्यासारखा विचार करता येत. आणि तू सुद्धा ना असले विचार करीत बसू नकोस. विचार करण्यानं गेलेलं माणूस थोडंच का परत येतं? पांडुरंग काही बोलला नाही. मान वर करून आकाशाकडे बघत राहिला. निळ्याशार आकाशात पांढऱ्या शुभ्र ढगांचे पुंजके जमा झाले होते. त्यातल्या एका पुंजक्याकडे पाहून अण्णांची आठवण झाली. त्या ढगाचा आकार थेट त्याला अण्णांसारखा वाटला. अण्णा गेल्यापासून त्याचं असंच चाललं होतं. मधून मधून तो आकाशाकडे बघत राही. त्याला एखादा ढग अण्णांसारखा दिसायचा. मग ताईला हाक मारून म्हणायचा, ते बघ अण्णा आले आकाशात. नर्मदासुद्धा धावत बाहेर यायची. आकाशातल्या आकृतीकडे बघत बसायची. काही वेळात ढग विरून जायचा. पांडुरंग हिरमुसला व्हायचा. आताही पांडुरंग आकाशातल्या पांढऱ्या शुभ्र ढगाकडे टक लावून पाहत होता. दृष्टी तशीच ठेवून विचारलं, ताई, माणूस इथून जातोच का? मला नाही बाबा तुझ्या प्रश्नांची उत्तरं देता येत. सांग ना. देवांना तो माणूस आवडतो म्हणून त्याला आपल्या घरी नेतात. इतके दिवस आपले अण्णा मग देवांना आवडत नव्हते? मी देवांना आवडत नाही? तू आवडत नाही? त्याच्या तोंडावर एकदम हात ठेवून घाबऱ्या घुबऱ्या स्वरात ती म्हणाली, देवाला आपण सारेच आवडतो, पण नाही मला उत्तर देता येणार. आपले अण्णा आपल्यापासून दूर गेले एवढंच मला समजतं, पण ते सारखे माझ्याबरोबर आहेत असं मला वाटतं. असं का गं? तिनं काहीच उत्तर दिलं नाही. तोच पुढे म्हणाला, ताई, मी त्यांच्यासारखा खूप शिकणार, त्यांच्यासारखं काम करणार, खूप मोठं काम. मग तू बघशील, म्हणशील, पांडुरंगा आपल्या घराण्याचं नाव काढलंच रे. त्याच्या मस्तकावरून प्रेमळपणे हात फिरवीत नर्मदा म्हणाली, का नाही म्हणणार? माझा लाडका भाऊ मोठा झालेला बघण्यात मला केवढा आनंद होईल सांगू. मी कितीही मोठा झालो ना तरी तुला विसरणार नाही बरं का ताई. मला खात्री आहे बाळा तुझ्याविषयी. मी कुठेही असले ना तरी तुझ्या मनातून दूर जाणार नाही, खरं ना? पांडुरंगानं होकारार्थी मान हलवली. तेवढ्यात आजी ओसरीवर आली. अरे, शाळेची वेळ झाली, चला खाऊन घे बघू. पांडुरंगानं व्याकुळ नजरेनं आजीकडे पाहिलं. मी नाही जाणार शाळेत असं तो म्हणालाही असता.
पण आजीकडे पाहून त्याच्या मनातले विचार विरून गेले. आजीचं कुमकुमरहित कपाळ पाहून छातीत धस्स झालं. तिचं कपाळ त्याला कोऱ्या पाटीसारखं वाटलं. गतकाळातल्या गोड आठवणी कुण्या दुष्ट शक्तीनं अकस्मात पुसून टाकल्या आहेत असा विचार त्याच्या मनात येऊन गेला. आजी पुन्हा म्हणाली, अरे उठतोस ना? पांडुरंग नाखुशीनं उठला. अण्णा असेपर्यंत शिक्षण घरच्या घरी झालं, त्यामुळे आजी आजोबांपासून क्षणभरही दूर राहण्याची वेळ नव्हती. आजीचा तर विलक्षण लळा. कितीही काळ त्याला दिसली नाही की तो कावरा बावरा व्हायचा. 4-4 तास आता त्याला दूर राहावं लागत होतं, कारण अण्णा गेल्यावर आजीनं लगेच त्याला शाळेत घातलं. शाळेत त्याचं मन रमत नव्हतं तरी शाळेत जावं लागत होतं. तो मोठ्या नाखुशीनं शाळेत गेला. मेहेंदळे हायस्कूलकडे जाताना पाय उचलत नव्हता. जड पावलानं काही वेळातच शाळेत जाऊन पोचला. इतक्या मुलांप्रमाणे पांडुरंग एका बाकावर जाऊन बसला. पूर्वी तो अण्णांबरोबर शाळेत यायचा. मोठ्या खुशीत पहिल्या बाकावर बसायचा. आता काहीशा दडपणाखाली वर्गात येऊन बसला एकटाच. वर्गात पाऊल ठेवल्याबरोबर आजीच्या आठवणीनं मन ग्रासलं. आजीच्यापासून कुठेतरी कितीतरी दूर पडलो येऊन असं त्याला वाटू लागलं. आजी आपल्याला सोडून तर नाही जाणार अशी शंकाही त्याच्या मनात आली. उत्कट इच्छा तिला भेटण्याची निर्माण झाली. मधल्या सुट्टीपर्यंत कसा बसा तग धरला आणि सुट्टीचे टोल पडले मात्र तो तीरासारखा वर्गातून बाहेर पडला. शाळेतलं पुढचं मैदान ओलांडून उजवीकडचं वळण घेऊन क्षणात घरी येऊन पोचला. आजीनं विचारलं, अरे आता कसा आलास मध्येच? तिला बिलगून म्हणाला, आजी तुला बघायला आलो. बघायला आलास का रे बाळा? तुला काय वाटलं, तुला मी कुठे सोडून जाईन? एकदम तिच्या कुशीत शिरला. आजी त्याला थोपटत राहिली. त्यावेळी आजीचे नेत्र भरून आले. पुटपुटल्यासारखी म्हणत होती, किती लळा लावून घेतलायस रे माझा. असं असताना मी तुला दूर का ठेवीन? शाळेत मी तुला कशासाठी घातलं? शिकून सवरून मोठा व्हावास ना, मग तेवढ्यासाठी थोडा वेळ आजीपासून दूर राहायला नको का? तूच म्हणतोस ना की मला अण्णांसारखं मोठं व्हायचं आहे. आजीला हुंदका आवरला नाही. तिच्या कुशीतून पांडुरंग बाजूला झाला. तिच्या गालावर आपल्या हातांचे पंजे ठेवून म्हणाला, आजी मी शाळेत जाईन, तू सांगशील तसं करीन. मग आता शाळेत जा पाहू, असं मधून घरी यायचं नाही. पांडुरंग मुकाट्यानं शाळेत निघून गेला. त्याच्या विचारातच आजी कितीतरी वेळ तिथे बसून होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत, श्रीकृष्णार्पणमस्तू.